शिर्डी येथील हॉटेल साईरंग येथे सुरू असलेल्या हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटवर पोलिसांकडून छापा टाकण्यात आलाय. या छाप्यात दोन पीडित मुलींची सुटका करण्यात आली, तर एक महिला आरोपीला ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या पथकाने केली आहे. आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील शिर्डी कनकुरी रोडच्या बाजूस असलेल्या हॉटेल साईरंग येथे हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालवून वेश्या व्यवसाय करून घेतला जात आहे, याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. त्याप्रमाणे सदर ठिकाणी बनावट ग्राहक पाठवून पंचांसमक्ष छापा टाकला असता दोन पीडित मुलींची सुटका करण्यात आली, तर एका महिला एजंट आरोपीला ताब्यात घेण्यात आले. आरोपी महिलेविरुद्ध अनैतिक व्यापारास प्रतिबंध कायद्यानुसार महिला पोलीस अंमलदार वाकचौरे यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक Ramkrishna Kumbhar, head constable Irfan Shaikh, head constable Ashok Shinde, head constable Baba Khedkar, head constable Datir, महिला पोलीस कर्मचारी वाकचौरे, महिला पोलीस कर्मचारी रासकर, police Naik Shyam Jadhav, police constable Dinesh Kamble, चालक आप्पासाहेब थोरमिसे यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Shirdi.